डोंबिवलीत पट्टेरी वाघाच्या कातड्याची तस्करी. Kalyan crime branch पोलिसांनी सापळा रचून दोन तस्करांना ठोकल्या बेड्या. पट्टेरी वाघाची कातडी, एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसांसह 42 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. कल्याण शीळ रस्त्यावरील क्लासिक हॉटेलच्या मागील वाहनतळावरील एका वाहनातून कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने आज दिनांक 23 जानेवारी रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पट्टेरी वाघाचे कातडे जप्त केले आहे. या प्रकरणी जळगाव, धुळे भागातील दोन जणांना कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सीताराम नेरपगार आणि ब्रिजलाल पावरा अशी अटक आरोपींची नावे आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून पिस्तूल, जिवंत काडतुसे, स्विफ्ट डिझायर कार असा एकूण 42 लाख रुपयांहून अधिक रकमेचा ऐवज जप्त केला आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याने आरोपींवर मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.